माझं नाव दत्तात्रय नामदेव लंगोटे, राहणार झरेगाव, तालुका barshi, जिल्हा सोलापूर. माझी मौजे बोरगाव झाडे येथे शहाऐंशी गट क्रमांक एक दोन तीन या ठिकाणी जमीन असून मला वहिवाटीसाठी रस्ता नाही. पहिला रस्ता जुना होता, कारण वरी शेतकऱ्यांना जमीन सत्याऐंशी गट नंबर घेतलेली आमच्या चुलत्याचे असून ते त्यांनी स सर्वे नंबर त्यांनी स्वतःहून वाहित केलेला आहे आणि त्यांनी तिथनं प पुढचा रस्ता नष्ट केलेला आहे. तरी मला लहान लेकरं आहेत, दूध वाढायला जात जात जाता येत नाही, बैलगाडी आहे, बाहेर दुसऱ्याच्यात भाड्यानं जाता येत नाही, दूध वाढायला जाता येत नाही किंवा कुठल्याच क्षेत्रात म्हणजे अवजारे आणताना ट्रॅक्टर असो किंवा काय असो किंवा खताचं बी भरण सध्या आणता येत नाही शेतात, इतकी हालाकीची परिस्थिती परिस्थिती आहे. तरी हे ह्याच्याकडे तहसीलदारांनी मागणी केलेली असताना तहसीलदारांनी निकाल विरोधात दिलेला आहे आणि तहसीलदार स्थळपाणीला आलेला असताना तहसीलदार अर्धा पंचनामा करून रस्त्यावरूनच निघून गेलेले आहेत. आणि त्यातनं आम्ही स्थळपाणी आम्ही शहाऐंशी पंच्याऐंशी गट क्रम क्रमांक आम्ही वादे असताना आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आमच्या इथं येऊन पंचनामा करा, तर त्यांनी आम्हाला उर्मट भाषेमध्ये सांगितलं की मी काय तेवढंच काम करणार आहे काय, मला काय तेवढंच काम आहे का, असं बोलून त्याने आम्हाला धुडकावून लावलं.
हं. तुमची म- भूमिका काय नंतर या यानंतरची?
यानंतर आम्ही पुढं प्रांताकडे अपील करणार आहोत आणि त्यांनी जरी आम्हाला जर बाबा नाही निकाल दिला तर आमचा आत्मदहनाचा इशारा सर्व कुटुंबासहित राहील.
महादेव उत्तम लंगोटे, बोरगाव झाडे ह्या श- गावात शहाऐंशी गट नंबर आहे माझा. तिथं मला वहिवाटा वाट नाही. तिथं मग आम्ही वाटासाठी अर्ज केला की तहसीलदार साहेब आले, सडकवरूनच पंचनामा करून गेले. आम्ही चला म्हणलं तर ते म्हणले की आम्हाला काय तुमचंच काम करा, तेवढं काय आम्ही मोकळा नाही. आम्हाला उर्मट भाषेनं माघारी लावलं. तर आम्ही बाग सध्या काढून टाकली वाट नसल्यामुळं. आमची लेकरं आहे ती गाय आहे त्या दूध वाढायला त्याला वाट नाही. शेतकऱ्याच्या त्यांचा शेजाऱ्याच्या चालू शेजाऱ्यांना मला मारलं, त्याच्यामुळं आम्ही वाटाला अर्ज केला. आणि ती वरचा जी आहे जी रा आडवीला रस्ता जे अतिक्रम केलेला आहे ती माझ्या चुलत्याचं रान आहे. ती माझ्या चुलत्याचं रान असताना त्यांनी सर्वे नंबरचा बांध अतिक्रम करून फोडून काढला. तर आम्ही मागितलं तर आम्हाला ते रस्ता नाही म्हणते ती.
मागणी काय आहे तुमची?
मागणी आता आम्हाला ह्या ही सर्वे नंबरचा बांध आहे आमचा, ह्या वाटाने आम ह्या बांधानेच वाट पाहिजे आम्हाला.
हं.
हां, जर नाही केलं तर आम्ही सगळीजण मिळून पण तशी
पंच्याऐंशी ते पंच्याण्णव आणि जमीन सांग
किती कुटुंब आहेत तुम्ही?
आम्ही पंधरा जण आहो,
आणि राहायला शेतात आम्ही दोन
राहायला शेतात आहो आम्ही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.